हा, बोल ना का बनकावडे बाई. अगं तुला सांगते, मै सासू उचकेल बिंबीची ती नुसती झोपा घेते का. अहो, अगं कवडीचं काम करीत नाही. बाई तशीच आहे का बाई? अगं बाई, काय सांगू तुला, मा असा पिट्टा पाडा कामाला पिट्टा लागला, मला संडास सुद्धा पातळीची ती ग. हा बाई, तू तसंच आहे का बाई? आपलेच नशीब फुटके ग, काय सांगू तुला. हा बाई, आमचा कांदा लय मोठा इकात राहिला बाई. एखादीला घ्यायचा असला कोणाला तर सांग ग बाई. इथं नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन लावायला लाव ग. आणि चार पाच जणीला दी ग. हा हा, लय मोठा कांदा इकाचा राहिला बाई आमचा, साठवून ठेवला आम्ही, कांद्याला भावच नाही तर. हे चाट गेलो का बाई, 2 रुपये किलो द्या ना, 5 रुपये किलो द्या ना बाई. आम्हाला तर 20-30 रुपये किलो नाही विकणार आहे आम्ही कांदा. हा, मग तुम्ही काय लावलं तर यंदा? हा बाई, असं आहे का? बरं बरं. हा, मै सासूबाई काम धंदे तर काही सुधराना. मै सासू बघणं भर खाती बाई आणि म्हणती मला भाकरच जात नाही का. का असं आहे का बाई? बरं बरं. हां, भेट मग दुसऱ्या बारची ना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू.